आज आपण एक मित्र एक वृक्ष आणि भैरवनाथ विद्यालय खोर या शाळेच्या संयुक्त विद्यमानाने आज बीजरोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. बी मातीमध्ये रुजल्यानंतरनं ते बीज त्याचं रूपांतर झाडामध्ये होणार आहे. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त झाडं कशी तयार होतील या दृष्टिकोनातून आपण आज खोरमधील डोंगरावरती शाळेच्या मुलांना सोबत घेऊन बीजरोपणाचा प्रकल्प हाती घेतलेला आहे. खोर ह्या गावाची परिस्थिती पाहता जास्तीत जास्त टँकर ह्या गावामध्ये चालू आहेत. दुष्काळी परिस्थिती ह्या गावामध्ये कायम सुरू प्रत्येक वर्षी असते. तर कुठेतरी हे दुष्काळमुक्त गाव करण्यासाठी एक मित्र एक वृक्ष या ग्रुपच्या वतीने मुलांमध्ये वृक्षारोपणाची आवड निर्माण व्हावी याकरता आपण हा बीजरोपणाचा प्रकल्प आज खोर गावामध्ये आयोजित केलेला आहे. मी शाळेचे आभार व्यक्त करतो. शाळेचे मुख्याध्यापक श्री लोणकर सर, त्यांच्या शिक्षकांनी सर्वांनी एक मित्र एक वृक्षाला सहकार्य केलं, आमंत्रित केलं आणि त्याच्या माध्यमातून आपण हा बीजरोपणाचा प्रकल्प यशस्वी करू शकलो. त्याबद्दल मी शाळेचे आभार व्यक्त करतो, शाळेच्या ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो आणि जून महिन्यामध्ये जास्तीत जास्त झाडं खोर गावामध्ये कशी लावता येतील याचं सुद्धा नियोजन आपण एक मित्र एक वृक्ष ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत.
माझे नाव पायल भूषण चौधरी आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री भैरवनाथ विद्यालय आहे. आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. यांना अभिवादन करून आमच्या शाळेच्या कडेला जो डोंगर आहे त्यावर आम्ही बीज रोपण पण करणार आहे. जून महिन्यात जर पाऊस पडला तर याचे नैसर्गिकरित्या वृक्ष बनणार आहे. त्याच वृक्षाचे आम्हाला उपयोगही आहे. त्याने शुद्ध ऑक्सिजन मिळतो, त्याची सावली मिळते. उन्हाळ्यात जरी आम्हाला करण्यासाठी गेलो, आज जरी आम्हाला त्रास होणार असला तरी उद्या आम्हाला गारवा भेटणार आहे. केडगाव ट्रस्टचे अध्यक्ष मुथा साहेब यांच्या मार्गदर्शन केल्याने मी त्यांचे आभार मानते व आमच्या शाळेतील मुख्याध्यापक, इतर शिक्षक वर्ग यांनी आम्हाला प्रेरणा दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते.
माझे नाव पायल पंकज चौधरी. माझ्या शाळेचे नाव श्री भैरवनाथ विद्यालय खोर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आमचं गाव एक दुष्काळी गाव आहे. आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे की डोंगरावर जास्तीत जास्त झाडं लावून या गावाला दुष्काळमुक्त करण्याचं ठरवलं आहे.
आज आपण श्री भैरवनाथ विद्यालय खोर या ठिकाणी जे आमचे विद्यार्थी आहेत, जे सहशिक्षक आहेत, मुख्याध्यापक लोणकर सर आहेत, तर आम्ही या दौंडची आपण परिस्थिती पाहिली तर पूर्ण दुष्काळी गाव आहे. इथं टँकर खूप येतात आहे. तर आता पाहिलेलं की दुष्काळमुक्त करण्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे की आता या ठिकाणी डोंगराच्या कडेला आपण पायथ्याशी एक लहान लहान आपण वृक्ष लावायचे आहेत, त्या बिया अंकुर आणि एक मित्र एक वृक्ष याच्या साहाय्याने आम्ही हा उपक्रम राबवत आहे. त्यासाठी त्यांच्या ज्या टीमने आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही हे गाव दुष्काळमुक्त कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
सरांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
आज खोरमध्ये जर पाहिलं तर अतिशय मोठी दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तसं पाहिलं तर हा दुष्काळी पट्टा आहे. शासनाने अजूनपर्यंत काय या गावाचा विचार केलेला नाही. आज आम्ही 30 वर्ष झालं आपलं हायस्कूल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आम्ही विद्यार्थ्याच्या मार्फत आणि आज जर पाहिलं तर आज महात्मा फुले जयंती यांचं जयंतीनिमित्त आम्ही आज या ठिकाणी एक मित्र एक वृक्षचे अध्यक्ष मुथा यांना केडगावहून आमंत्रित केलं. त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असतं. त्यांनी पाठीमागच्या वेळेस चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून लाखो रुपयाचं बक्षीस देऊन मुलांना झाडे लावा झाडे जगवा यासाठी प्रोत्साहित केलं. त्यांची खूप तळमळ आहे की आपल्या दौंड तालुक्यामध्ये नव्हे तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाडांची संख्या वाढेल आणि पावसाचं प्रमाण वाढेल यासाठी त्यांचे नेहमी प्रयत्न चालू असतात. त्यांनी मला सतत फोन करून सतत सांगून सांगून आम्हाला हा आज कार्यक्रम त्यांनी राबवायला सांगितला आणि त्या पद्धतीने मी आज आपण या ठिकाणी आम्ही कार्यक्रम राबवत आहोत. त्यांचं खूप आम्हाला सहकार्य मिळतं आणि खरोखरच मुथासाहेब, जर तुम्ही अशा पद्धतीने जर झाडांचं नियोजन केलं तर आपला पूर्ण महाराष्ट्र दुष्काळरहित होईल, दुष्काळ इथे पडणार नाही किंवा टँकर आपल्याला कोणत्या गावाला लागणार नाही, अशी मी विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक या नात्याने ग्वाही देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
झाडे लावू, झाडे लावू, एक मित्र एक मित्र.